हां हाय फ्रेंड्स, आज आपण छान असं लटकन लावणार आहे ब्लाऊजला, पाहू शकता. तर आपण ब्लाऊजला लटकन कशी लावायचं हे बघूया. तर घरगुती लटकन छान असं सुंदर, आपलं साधा जरी ब्लाऊज असलं तरी त्याला एकदम छान लुक येईल या प्रकारे आपण लटकन लावणार आहे. तर इथं मी धागा टाकून घेतले ब्लाऊजमध्ये आणि सर्वात आधी हे पाच मणी टाकलेत आणि वरून एक मोतीचं मणी टाकलेलं आहे, बघू शकता तुम्ही ह्या प्रकारे. आता आपण हे पाच मणी परत टाकायचे आपल्याला. हे पाच टाकून झाल्यानंतरून आपण एक हे लावणार आहे, कवडी घेतलेत मी इथं शेवटला. तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठलाही मणी वापरू शकता याच्यामध्ये. आणि या प्रकारे याच्यातून सुई टाकायची आपल्याला. अगदी सोपी पद्धत आहे, घरगुती आपण एकदम सोपी पद्धतीने करू शकतो. हे बघा, या प्रकारे या मणीतून सुई काढायची आपल्याला बाहेर आणि या प्रकारे खेचून घ्यायचं आहे आणि इथूनच त्याला आपल्या ब्लाऊजमध्ये अटॅच करायचं आहे, पाहू शकता या प्रकारे. आणि आपल्याला खालच्या साईडने गाठ घालून घ्यायचा आहे, सुई आपल्याला खाली काढायचं आहे आणि या प्रकारे गाठ घालून घ्यायचं आहे. गाठ तुम्ही एक लावा किंवा दोन पण लावू शकता, काही गरज नाही, एक लावले तरी भरपूर होते. आणि इथूनच सुई आपल्याला पुढे घ्यायचं आहे. तुम्ही जितकं अंतरावर लावणार आहे त्या अंतरला आपल्याला सुई घ्यायचं आहे. या प्रकारे सुई काढून घ्यायची आपल्याला धाग्यात आणि परत आपल्याला हे मणी ओवायचं आहे, पिवळ्या मणी, कडदाण्याची मणी घेतलेले आहेत मी इथं पिवळे. या प्रकारे पिवळे मणी टाकल्यानंतर आपल्याला ही बीड्स टाकायचे मोठी मधी मोती मोतीची. त्यानंतर परत पाच मणी टाकणार आहे मी.
या प्रकारे टाकून झाल्यानंतर आपल्याला ही कवडी लावायची आहे इथं खाली, सर्वात खाली. आणि या प्रकारे आपल्याला सुईतून काढायचे, मण्यातून सुई बाहेर आपल्याला काढायचा आहे. पाहू शकता या प्रकारे आपल्याला इथं एक ते दोन राऊंड या प्रकारे शिवून घ्यायचे. शिवून झाल्यानंतर खाली धागा काढायचा आपल्याला, खालच्या साईडने आपल्याला गाठ घालायचा आहे. आपल्याला धागा कट करायची गरज पडणार नाही, काय नाही, अगदी साधी सोपी पद्धत आहे. आपण या प्रकारे घरातच मणी आणून छान असं ब्लाऊजला, आपल्या साधे ब्लाऊजला सुद्धा मस्त असे लुक देऊ शकतो. खूप सुंदर ब्लाऊज तयार होतात. तर या प्रकारे आपण पूर्ण ब्लाऊज शिवून घेणार आहे. परत तिथूनच आपल्याला पुढे घ्यायचे पुढच्या पॉईंटला या प्रकारे सुई काढायचं आहे आणि परत आपल्या मणी ओवायचं आहे. पूर्ण ब्लाऊज आपण या प्रकारे शिवून घेऊया. बघू शकता या प्रकारे, पाहू शकता या प्रकारे आपण सर्व मणी लावून घेतलेले आहे. आपला एंडिंगचं राहिलं आहे एक मणी ओवून घ्यायचे.
या प्रकारे मी सर्व मणी लावून घेतलेले आहे. झटपट मणी आपल्या घर बसल्या बसल्या तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आपण मार्केटमधलं मणी आणतो, मणीची लेस, ती लेस महागसुद्धा भेटते, पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये मीटरपर्यंत भेटते. आता बघा कसं दिसतंय आपला ब्लाऊजचा, एक नंबर दिसतंय की नाही, मस्त अशी भन्नाट पाहू शकता. या प्रकारे तुम्ही नक्की बनवा, खूप सुंदर असं ब्लाऊज आपला तयार होणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे, मणी आणायचं आणि घरगुती बनवायचं. लेस लावतो आपण, लेसची मणी खूप छोटी छोटी एवढी एवढीच असते इथपर्यंतच. तर आपण हे डबल तुम्हाला पाहिजे त्या शेपमध्ये लांब छोटी मोठी तुम्ही करू शकता आणि हवे ते बीड्स लावू शकता तुम्ही इथं. बघा किती सुंदर असे तयार झालेलं आहे, पाहू शकता कसलं भारी तयार झालं आहे आपला, सुंदर असे. या प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. कसं वाटतंय ब्लाऊज कमेंट करून नक्की सांगा. मस्त असे भन्नाट आपले बीड्स तयार झालेले आहेत दोन्ही हाताचे आणि घातल्यावर तर एकदम एक नंबर असे सुंदर दिसतील. बसल्या बसल्या आपण घरामध्ये ट्राय करू शकतो, पाहू शकता हातावर सुद्धा खूप सुंदर असे वाटते. या प्रकारे नक्की ट्राय करा आणि ब्लाऊज कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. मस्त असे आपले सुंदर ब्लाऊज तयार झालेले आहे. या प्रकारे तुम्ही पण बनवा, छान छान बीड्स लावा. आपला साधे साधे ब्लाऊजला पण नवीन लुक येतोय, खूप सुंदर असे बनवा आणि तुमच्या ब्लाऊजला नवीन लुक द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.